ह्याच्या खाली दगडाखाली हे बघू शकता ते मुरे मासे आलेले आहेत. हे बघा. तर मित्रांनो, मी गणेश तुमचं सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण होळ्यात आलो आहोत आणि आज आपण मुरे मासे पकडणार आहोत. त्यासाठी आपण एक ट्रॅप बनवले आहेत बाटल्यांचे, त्या सहाय्याने आपण मुरे मासे पकडणार आहोत. तर मित्रांनो, आपण आता ह्यामध्ये टाकण्यासाठी चारा शोधतोय. आपण चारा शोधून घेऊया, त्यानंतर ह्याच्यात टाकल्यानंतर आपण ती बॉटल पाण्यामध्ये लावूया. एवढे खूप जमा केलेत आणि आता आपण आहे ना, हे तुम्ही बघू शकता, आपण घरून एक सुकट पण घेऊन आलो होतो. आता हे आपण चेचणार आहोत आणि या बाटल्यांमध्ये टाकणार आहोत. तर आपण हे चेचून घेऊया आणि हे बाटल्यांमध्ये टाकून घेऊया. हे वाटून घेतलेले आणि आता आपण हे थोडं थोडं या बॉटलमध्ये टाकून घेऊया. सगळ्या बॉटलमध्ये टाकायचं आपल्याला. हे बघा, तर आपण हे सगळ्यांना टाकून घेतलेले आहे. आता हे आपण पाण्यात लावणार आहोत. आपण इथे लावतोय, ही बॉटल इथे लावून घेऊया.
आपण आता होळ्याला आलो आणि 2 तास झालेत आपण ट्रॅप लावून. तर आपण ते ट्रॅप आता चेक करण्यासाठी जात आहोत. तर चला तर आपण ट्रॅप चेक करूया. मित्रांनो आपण एक ट्रॅप इथे लावलं, तर इथे एक मोरी माशी आलेली आहे. हे बघा, याच्या खाली दगडाखाली हे बघू शकता इथे मोरी मासे. तर हा ट्रॅप आपण इथे ठेवूया. आपण दुसरा ट्रॅप बघूया. तर आपण दुसरा एक ट्रॅप काढलेला आहे. हे बघा, मोरी माशी आहे त्याच्यात, छोटी आहे. मित्रांनो याच्यात मोरी माशी आहे बघा, ह्याच्यामध्ये 4-5 मोरी मासे आहेत. मित्रांनो आपण एक ट्रॅप काढलेला आहे, हा शेवटचा ट्रॅप आहे आपला. आणि बघू शकता तुम्ही खूप सारे मोरी मच्छी याच्यात आलेले आहेत. हे बघा, एकच नंबर काम भारी झालेलं आहे आपलं. हा शेवटचा ट्रॅप आहे मित्रांनो. बघू शकता किती सारे मोरी मासे आले त्याच्यात. आणि हा ट्रॅप आपला सक्सेसफुल झालेला आहे मित्रांनो.